नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सर्जा सोन्या हिंदकेसरी नामांकित बैल जोड्यांचा थरार. पश्चिम महाराष्ट्राच्या धर्तीवर बीडमध्ये भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं आहे. बीडजवळील तळेगाव शिवारात तीनशे मीटर धावपट्टीवर बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आली आहे. भाजपाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के मित्रमंडळाच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात येते. मात्र यावर्षी राजकारणाची किनार शर्यतीला दिसून आली. बैलगाडा शर्यतीवरील बंदी उठवल्यानंतर प्रत्येक वर्षी पश्चिम महाराष्ट्राच्या धर्तीवर बीडमध्ये बैलगाडा शर्यत आयोजित केली जाते. यावर्षी बहुचर्चित मराठवाडा केसरी बैलगाडा शर्यतीत महाराष्ट्रातील नामांकित बैल बकासूर, सर्जा, सोन्या, हिंदकेसरी यांसारख्या बैलजोड्यांचा थरार पाहायला मिळाला. त्यामुळे नामांकित बैलजोड्यांचा थरार स्थानिकांना पाहायला मिळणार असल्याने त्यांच्यात उत्साहाचं वातावरण होतं. याच बैलगाडा शर्यतीतून भाजपाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के यांनी विधानसभेचे रणशिंग फुंकल्याची सध्या चर्चा सुरू आहे.